नमस्कार, मी वनिता आणि आजच्या नवीन व्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. जर चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर इथं मी आज काय झालं, सकाळीच ते म्हणजे माझ्या मोठा मुलगा आहे, त्याचं स्कूल तर चालू होऊन 15 दिवस झाले. तर त्याचं वरचं जे जॅकेट आहे ते आधी मिळालं होतं आणि पॅन्ट, तर शर्ट आहे ते राहिलं होतं आणायचं आणि ते आलं पण नव्हतं. तर ते मग हे बोलले, ते जे शॉप होता ते लोकं ह्यांना बोलली की आत्ता सध्या जर अवेलेबल नाही ते शर्ट, तर तुम्ही नंतर मग साईज द्या आणि घेऊन जा. तर सकाळी हे जाऊन घेऊन आले शर्ट आणि बाकी दुसरा हाऊस युनिफॉर्म होता तो पण घेऊन आले. तर दोन्ही राहिलं होतं आणायचं. आणि कॅनव्हासचे शूज आहेत ते शूज पण राहिले होते आणायचे हाऊस युनिफॉर्मवरचे, तर तेही सकाळीच ते घेऊन आले. आणि बाकी मग आज काय झालं, ते सकाळी घेऊन आले तर मी म्हणजे हे बघितलं शर्ट वगैरे, तर कापड वगैरे शर्टचं छान आहे. आणि काय पहिला जे युनिफॉर्म होता गेल्या वर्षीचा, तर त्याचं कापड वगैरे एकदम हलकं कापड होतं आणि त्यामुळं मग ते खराब पण लगेचच झालं मग ते. आणि काय होतं, ते पॅन्ट पण गेल्या वर्षीची जी होती ते ते सेम म्हणजे कलर वगैरे सेम आहे, पण कापड थोडं जरा हलकंच होतं गेल्या वर्षीच्या युनिफॉर्मचं, त्यामुळे ते लगेच फाटली पण पॅन्ट वगैरे. तर या वर्षीचं सगळं युनिफॉर्म जो आहे पूर्ण, तर तो फॅब्रिक वगैरे चांगला आहे त्याचं. आणि पण हे काय झालं, इथे एवढी गरमी असते त्यामुळे जॅकेट वगैरे तर मग घालून नाही पाठवू शकत, पण तो एक दिवस घालून म्हणजे तो गेलाच. आणि कारण की स्कूलमध्ये मी बघते ना व्हॅनमध्ये, तर मुलं जॅकेट वगैरे काहीसुद्धा घालत नाहीत, तर त्याला म्हणजे थंडीसाठी ठीक आहे, पण आता गरमीमध्ये जर पण स्कूलनं जर म्हणजे सांगितलंच स्कूलमध्ये टीचरने वगैरे, तर आता ते घालावंच लागणार, त्याला काही ऑप्शन नाही. पण गरमी तर भरपूरच असते, त्यामुळे मुलांचा पण थोडा विचार केला पाहिजे, कारण शर्टमध्ये जर एवढं गरम होत असेल तर मग हे जॅकेटमध्ये किती गरम होईल ना. तर इथं ते जॅकेट वगैरे आणलं होतं त्यांनी, तर त्याचं कापड वगैरे पण चांगलं होतं. आणि त्यानं काय झालं, एक दिवस घालून गेला आणि वरचा जो बॅच आहे तो हरवलाच स्कूलमध्ये. मला घरी येऊन विचारायला लागला की तू घरी काढून ठेवला आहेस का? तर मी बोलले नाही बाबा, मी घरी तर नाही काढून ठेवला, तर तो स्कूलमध्येच हरवून आला. असंच काम आहे त्याचं, एक वस्तू त्याची व्यवस्थित कुठली राहत नाही. तर इथं त्यांनी जो हाऊस युनिफॉर्म आणला, तर ते मी टीचरला विचारलं होतं की हाऊस युनिफॉर्म आहे तो म्हणजे कुठला घ्यायचा, कारण गेल्या वर्षी आम्ही घेतला नव्हता. तर टीचर बोलले जो गेल्या वर्षी आहे तोच घ्या. तर मी बोलले की नाही, आम्ही गेल्या वर्षी घेतलाच नव्हता, कारण आणि याला पण अकबर हाऊसमध्ये म्हणजे जायचं नव्हतं आणि हा शिवाजी हाऊसचा युनिफॉर्म आहे. तर मला घरी सांगत होता की मला शिवाजी हाऊसमध्ये जायचं आहे. तर मी टीचरला, तो मला बोलला टीचरला तू सांग कॉल करून. तर मी बोलले मी नाही सांगणार, तुझं तू सांग स्कूलमध्ये गेल्यावर की मला शिवाजी हाऊसमध्ये जायचं आहे म्हणून, तिथं माझं नाव घ्या. तर त्यांना तर मग सांगितलंच होतं आधी, पण मी पण टीचरला कॉल केला आणि सांगितलं की त्याला शिवाजी हाऊसमध्ये त्याचं नाव टाका, कारण तो बोलतो आहे की मला अकबरमध्ये नको आहे. तर त्याचं त्यालाच माहिती आता का त्याला शिवाजी हाऊसमध्ये जायचं होतं. तर असो. तर इथं पॅन्ट वगैरे ते पण चांगलं कापड आहे हाऊस युनिफॉर्मचं पण, आणि उंची फक्त थोडी जास्त आहे, त्यामुळं थोडंसं फोल्ड करावे लागणार आहे. आणि तसं म्हटलं तर म्हणजे प्राईजच्या हिशोबात तर ठीकच आहे. आणि हा जो युनिफॉर्म आहे ते 1000ला पडला. आणि जो म्हणजे शूज सेपरेट, बेल्ट सेपरेट, आणि फक्त हा पॅन्ट आणि शर्ट 1000 आणि बाकी दुसरा तो आहे तो 2400 रुपयाला पडला युनिफॉर्म. आणि त्याचे जे शूज आहेत हे याच्यावरचे जे व्हाईट शूज ते काहीतरी 350 रुपयेपर्यंत पडले. तर हे शूज त्यांना ते जिथं म्हणजे स्कूलनी सांगितलं होतं की इथूनच घ्या मग त्या शॉपमधून, तर तिथं नाही त्यांना भेटले ते शूज, त्यांनी दुसऱ्या दुकानातून जाऊन घेऊन आले. म्हणजे असेच आहेत, सेमच आहेत शूज. काय आता आताच्या मुलांना एवढा म्हणजे खर्च करायला लागतो काय विचारायला नको. ते बुक्स वगैरे तरी घेऊन आले, फक्त गुजराती बुक्स राहिलं होतं घ्यायचं आणि बुक्स आणि वर्कबुक दोन्ही गुजरातीचं राहिलं होतं तेही घेऊन आले. आणि म्हणजे बुक्सचा जवळजवळ 5000पर्यंतच सगळा खर्च गेला असेल आणि हे बाकीचं तर सेपरेटच. आणि पहिलं असं होतं का तरी म्हणजे एवढा खर्च मला वाटते एवढा एका वर्षाचा यांचा खर्च आहे तो आपल्याला पहिल्या आम्हाला तर पूर्ण 10वीपर्यंत म्हटलं तरी एवढा खर्च नसेल लागला, कारण बुक्स वगैरे स्कूलमधूनच असायचे आपल्याला शाळेतूनच. आणि बाकी राहिलं तर काय मग आपलं युनिफॉर्म वगैरे तर ते काय 2 वर्ष आपण आरामात घालवायचा तो युनिफॉर्म. तर इथं मला ते ज्या यूट्यूबर ताई म्हणजे त्या काजल यूट्यूबर आहे, त्यांनी मला रूम बघायला सांगितले होते, कोणतरी गोव्यावरून येणार होतं. तर त्या मला बोलल्या, मार्केटमध्ये भेटल्या होत्या त्या, तर त्या बोलल्या मला की रूम वगैरे असेल तर सांगा. तर इथं आमच्या समोरच एक रूम आहे, तर ती आता त्यांनी मला परत काही कॉल वगैरे नाही केला की बघाच म्हणून, मिळाली की काय त्यांना माहिती नाही, कारण ती गोव्यावरून येणार होती लोक आणि ते हॉटेलमध्ये राहणार होते आणि मग त्याच्यानंतर रूम वगैरे बघणार होते. तर मी बोलले आहे आमच्यासमोर एक, पण बेसिनचा वगैरे प्रॉब्लेम आहे, पण ते सांगायला मी त्यांना खरं विसरले बेसिनचा प्रॉब्लेम आहे तर, कारण 10,000 भाडं द्यायचं म्हणजे सगळी रूम वगैरे व्यवस्थितच पाहिजे. तर त्या बोलल्या, त्यांनी मला कॉल वगैरे काही परत मेसेज वगैरे काही नाही केला की बघा म्हणून, तर केलाच तर बघावं जावं लागेल, तर मी ते शेअर करेन तुमच्यासोबत. आणि इथं काय होतं म्हणजे रूमा वगैरे भरपूर आहेत आणि म्हणजे मोठ्या मोठ्या पण रूम आहेत, पण ना काही ना काही प्रॉब्लेम राहतोच. आता आम्ही इथं आलो तर आमच्या बेसिन म्हणजे जसं आलो आहे ना तसं ते बेसिन ब्लॉकचा प्रॉब्लेम तर काय आमचा सॉल्व्ह झालाच नाही आणि सारखं ते बेसिन ब्लॉक होऊन जातं.
तर प्रत्येक रूमचा काही नाही काही प्रॉब्लेम म्हणजे आहेच, तर आहे तसं ॲडजस्ट करावं लागतं. आता आमच्या समोरच म्हणजे ताई आल्या होत्या, आपल्या मराठीच होत्या, महाराष्ट्रीयन होत्या. तर त्याच रूममध्ये त्या राहिल्या होत्या. आता मी जे बोलले की 10,000 रेंट आहे, ते समोर बंगला आहे त्यातच. तर त्या त्या बंगल्यात काय प्रॉब्लेम झाला तर म्हणजे त्या बाजूला आधी राहिल्या होत्या. तर ते घर एकदम जुनं घर होतं आणि 8,000 त्यांनी रेंट घेतलं होतं त्यांच्याकडून. तर त्यांचे मिस्टर होते मॅनेजर होते कंपनीमध्ये आणि त्यांनी म्हणजे असं ती रूम खरं नव्हतीच घ्यायला पाहिजे, कारण एवढी खास रूम नव्हती ती, एकदम जुनं घर होतं. आणि मी पण आश्चर्य केलं की म्हणजे प्रोफेशनल लोक तशी ती म्हणजे होती आणि आपली बायको ॲडजस्ट कराल का नाही खरं त्यांनी पहिले बघायला पाहिजे होतं. पर त्यांनी मग ती घेतली रूम आणि एकच दिवस फक्त त्या रूममध्ये राहिले. तर त्यांनी काय केलं, जे ॲडव्हान्स दिलं होतं ते ॲडव्हान्स त्यांनी, रूम मालक होते, त्यांनी रिटर्न ते परत केलंच नाही. आणि दोघांची जरा म्हणजे बाचाबाच पण झाली. पण कितीही झालं तरी ते एकदा ॲडव्हान्स त्यांनी घेतलं ना की परत रिटर्न ते करत नाही. आणि हे तर विसरूनच जायचं की आपल्याला पैसे माघारी मिळतील. तर ते फक्त एक दिवस त्या रूममध्ये राहिले आणि त्याच्यानंतर परत त्यांनी मग समोरच घर होतं तिथं मग ते सामान वगैरे काही त्यांनी खोललेलं नव्हतं. मग त्यांनी ते हळूहळू सामान केलं शिफ्टिंग त्या रूममध्ये आणि तिथं पण मग ते राहिले नाही, ती पण निघून गेली तिथून, कारण तिथं पाण्याचा बेसिनचा प्रॉब्लेम होता. आणि या या रूममध्ये म्हणजे गॅसचं बाटल्या त्यांनी फक्त एकच दिवस यूज केला होता तिथं पहिले. तर ते जे ओनर होते ना ते त्यांना बोलले की आम्हाला पूर्ण बाटलाच नवीन पाहिजे, असं काहीतरी असं झालं होतं त्यांचं. ते बाटल्याचे पूर्ण पैसे घेत होते काहीतरी वापरलेलं असं. तर म्हणजे एवढी म्हणजे नीच लोकं आहेत खरं म्हटलं तर. आणि मी तर जास्त करून एवढी भंगार म्हणायला काही हरकतच नाही. तर अशी लोकं मी इथंच मी बघितली भरूचमध्येच. भरूचमध्येच मी अशी जास्त करून लोकं बघितली, अनुभवली. आणि कारण मला आत्तापर्यंत एवढं म्हणजे खालच्या दर्जाची पण लोकं मिळाली नाही, एवढं फिरले मी आत्तापर्यंत तर. तर म्हणजे इथल्या लोकांचा काय प्रॉब्लेम आहे, पैशाला लई लालची आहेत लोकं इथली. पैसा फक्त आणि फक्त त्यांना पैसा पाहिजे, बाकी काही नको. कारण म्हणजे मी ज्या आधी रूममध्ये राहायला होते ना, तर तिथं आमचा हाच विषय झाला होता. लाईट बिलचाच विषय, भरपूर लाईट बिल आम्हाला यायचा. असं येणं शक्यच नाही, कारण की आमचं फक्त 8,000 सॉरी 800 रुपये 2 महिन्याचा ठीक होता लाईट बिल. पण एवढा लाईट बिल म्हणजे 1500च्या वरतीच, 1500, 2000, 2100 असा लाईट बिल. तर एवढा येणं शक्यच नव्हतं, आम्हाला माहिती होतं. कारण की आम्ही जेव्हा चिपळूणला होतो ना तेव्हा आम्हाला 300 350 रुपयेलाच लाईट बिल यायचा, कारण आमच्याकडं काही नव्हतं, ना फ्रीज होता, ना TV, ना कूलर, ना काहीच नव्हतं. तरी आम्हाला एवढा म्हणजे लाईट बिल ते द्यायचे. त्यामुळे आम्ही खरं रूम चेंज केली. आणि खरं कारण तर तेच होतं, कारण आपला पैसा जर कुठं वेस्टेज जात असेल ना तर ते आपल्या म्हणजे तळतळ होती आपली आतमधून, कारण की आपण एवढं जीवाला लावून सगळं ॲडजस्ट करणार घरातल्या गोष्टी आणि आपण असा पैसा म्हणजे दुसऱ्याला द्यायचा, हे मला तर काही पटलंच नाही. मग आमची म्हणजे किरकिर व्हायची त्या गोष्टीवरनं की रूम चेंज करा यावरनं. तर मी बोलले होते त्यांना की म्हणजे 1 RK room असेल तरी मी ॲडजस्ट करेन त्याच्यामध्ये, पण असा पैसा कुठं जात असेल तर ते म्हणजे पटणारच नाही खरं तर मला तर. तर मग ते आम्ही भरपूर रूम बघायला फिरलो, भरपूर म्हणजे भरपूर. तर आपल्या इकडच्याच मराठीच काकू भेटल्या म्हणजे, तर त्यांनी आम्हाला असंच सांगितलं. म्हणजे मी येता येता अशी गाडीवर त्या मशीनवर काम करत बसल्या होत्या. तर मी त्यांना बोलले, थांबा थांबा, मी आंटींना विचारते. तर त्यांना विचारलं तर त्या मराठीच निघाल्या. मग त्यांनी मग आम्हाला सांगितलं की अशी अशी रूम आहे म्हणून, दोन्ही खाली पण आहे आणि वरती पण आहे. तर त्या बघा तुम्हाला आवडली तर, कारण की त्यांनी घर बांधलं आहे दुसरीकडं, तर ते जाणार आहेत लोक म्हणून, म्हणजे घरं दोन्ही दोघा लेकांनी दोन्ही घरं घेतली अशी, अशा त्या आम्हाला बोलल्या होत्या. तर आम्ही लगेचच ह्या जिथं आम्ही आहे त्या काकांचा नंबर घेतला आणि फोन करून त्यांना विचारलं. ते आम्हाला बोलले दुसऱ्या दिवशी लगेच म्हणजे या बोलले. आम्ही आलो, रूम बघितली, खालची बघितली रूम आम्ही. तर 1 BHK होती, 8,000 भाडं. त्यांनी आम्हाला खरं जास्त 10,000 सांगितलं होतं त्या रूमचं भाडं खालच्या, आणि वरच्या रूमचं 8,000. तर त्यांना आम्ही बोललो की एवढं रेंट आहेच नाही असं. तर मग ते त्या बोलले की ठीक आहे. मग म्हणजे त्यांनी सांगताना अंदाज फक्त सांगितला, त्यांचा अंदाज होता की 9पर्यंत येईल असं. तर आम्ही बोललो की म्हणजे वरची रूम आम्ही पसंत केली आणि वरची पसंत केली तर आम्ही बोललो की 7,000 आम्ही देऊ शकतो भाडं. तर ते पण आम्ही जास्त झालं खरं भाडं, कारण की 6-6.5पर्यंत ठीक होतं. आणि मग जाऊ देत बोलले आता, कारण रूम मिळणं तर शक्यच नाही. मग आम्ही ती रूम वगैरे हीच कन्फर्म करून टाकली. पुढं टेरेस वगैरे असल्यामुळं कसं मुलांना खेळायला वगैरे बरं आहे. आणि त्याच्यानंतर मग इथं आम्ही सामान वगैरे शिफ्टिंग केलं. आता 7 महिने झालं आम्हाला इथं येऊन, तर काहीच प्रॉब्लेम नाही इथं. म्हणजे लाईट बिल वगैरे आपलं आपलं सेपरेट, पाण्याचं वगैरे काही एवढी अडचण नाही. आणि रूम मालकांची पण किरकिर नाही. खरं म्हणलं तर रूम मालक जर जवळ असेल ना तर थोडीफार किरकिर राहतेच त्यांची, आणि काही तर जास्तच करतात किरकिर. तर यांचं पण काय फक्त आम्ही इथं जेव्हा आलो तेव्हा आम्हाला त्यांनी फक्त सांगून दिलं की घर वगैरे स्वच्छ ठेवा, बाकी काही नाही. तर आम्ही त्यांना बोललो फक्त तुम्ही म्हणजे कधीही या तुम्ही आणि घर बघूनच जात जा. तर सुरुवातीला ते ये जा करायचे सारखे सारखे, पण आता बरेच दिवस झालं ते आलेच नाही रूम वगैरे बघायला. तर त्यांची मुलं आहेत ती फक्त अशी आधीमधून चक्कर मारतात खरं, पण ती पण म्हणजे घराच्या बाजूनच बाहेरनंच अशी जातात. तर बाकी मग काय पेमेंट वगैरे म्हणजे भाडं वगैरे द्यायचं असेल तर ते आपण ऑनलाईनच पेमेंट करतो. त्यामुळं आहेत म्हणजे रूम मालक वगैरे ठीकच आहेत, त्यामुळं काही विषय नाही. आणि तर इथं मी व्हिडिओ वगैरे अपलोड करत राहते, पण व्ह्यूज वगैरे काही अजून तर म्हणजे वाढलेल्या नाही आहेत माझ्या चॅनलच्या. तर म्हणजे काय कंटेंट दाखवायचं आहेच मला अजून तर मला असं वाटते समजलेलं नाही आहे. तर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन पडून जाईल तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या. तर मी काही रोज अपलोड व्हिडिओ वगैरे शक्यतो नाही करत, कधी 2 दिवसातून कधी एक दिवस आड असं माझा व्हिडिओ अपलोड करणं असतं. तर इथंच मी आजचा व्हिडिओ थांबवते आणि चॅनलवर जर नवीन असाल तर खरंच प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण 400 सबस्क्रायबर अजून माझे बाकी आहे व्हायचे, 1000 व्हायला. म्हणजे हे पण भरपूर माझ्यासाठी खूप मोठा टास्क आहे म्हणता येईल. तर धन्यवाद.